मधल्या काळात कल्याण आणि ठाणे लोकसभा मतदारसंघावर आम्ही सविस्तर विश्लेषण केलं होतं. त्याला तुमच्यातल्या काही जणांनी चांगला प्रतिसादही दिला. त्यात आम्ही हेच सांगितलं होतं की कल्याण किंवा ठाणे या दोन्हीपैकी कुठला तरी एकच मतदारसंघ निवडण्याचा सल्ला भाजपने एकनाथ शिंदे यांना दिलाय. आणि आम्ही हेही सांगितलं होतं की या दोन मतदारसंघामध्ये नेमकं कोणाचं पारडं जड आहे. जर हे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्या दोन्ही व्हिडिओच्या लिंक दिलेल्या आहेत, त्यावर क्लिक करून ठाणे किंवा कल्याणमध्ये सध्याचं काय राजकीय वातावरण आहे ते तुम्ही समजून घेऊ शकता. आता आपण बोलणार आहोत की एकनाथ शिंदे यांच्या हातून त्यांचा बालेकिल्ला म्हणजेच ठाणे लोकसभा मतदारसंघ का आणि कसा निसटला. नमस्कार, मी सूरज पाटील आणि lagavbatti मध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आतापर्यंत तरी यवतमाळ, वाशिम, हिंगोली, रामटेक, वायव्य मुंबई या जागांवर उमेदवार बदलण्याची वेळ एकनाथ शिंदे यांच्यावर आली. आता अशी वेळ आली आहे स्वतःचा बालेकिल्ला सोडण्याची. आनंद दिघेंच्या माध्यमातून ठाण्याच्या आसपास शिवसेनेची वाढ झाली. त्यांचा वारसा पुढे केदार दिघे, एकनाथ शिंदे, राजन विचारे यांनी चालवला. ठाणे लोकसभेचा इतिहास काय सांगतोय तर एकोणीसशे सत्याहत्तर ते ऐंशी दरम्यान भारतीय लोकदलाचे रामचंद्र म्हाळगी खासदार होते. तेच रामचंद्र म्हाळगी एकोणीसशे ऐंशी ते ब्याऐंशीच्या दरम्यान जनता पार्टीतून खासदार झाले. पुढे एकोणीसशे ब्याऐंशी ते चौऱ्याऐंशीच्या दरम्यान भाजपचे जगन्नाथ पाटील खासदार होते. नंतर चौऱ्याऐंशी ते एकोणनव्वद मध्ये काँग्रेसचे शांताराम घोलप खासदार होते. एकोणीसशे एकोणनव्वद ते एक्क्याण्णव आणि एक्क्याण्णव ते शहाण्णव असं सलग दोन टर्म भाजपचे रामचंद्र कापसे खासदार होते. एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार आठ असं सलग चार टर्म शिवसेनेचे प्रकाश परांजपे खासदार होते. दोन हजार आठ मध्ये पोटनिवडणूक झाली, त्यावेळी प्रकाश परांजपेंचे चिरंजीव आनंद परांजपे शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदाच्या दरम्यान संजीव नाईक हे राष्ट्रवादीच्या तिकिटावर खासदार झालेले. त्यानंतर हा गड पुन्हा शिवसेनेने आपल्याकडे घेतला आणि दोन हजार चौदा ते आतापर्यंत शिवसेनेचे राजन विचारे खासदार म्हणून कार्यरत आहेत. सांगायचा मुद्दा काय तर यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये ही जागा ठाकरेंच्या शिवसेनेला गेली आहे, तिथे पुन्हा राजन विचारेंना संधी देण्यात आली आहे. तर महायुतीकडून ही जागा भाजपला गेल्यास जमा आहे. आम्ही असं का म्हणतोय, कारण इथं कल्याण किंवा ठाणे या दोन्हीपैकी एकच जागा निवडण्याची अट भाजपने शिंदेंना घातली होती. त्यापैकी कोणतीच जागा न निवडल्याने राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांनीच घोषित करून टाकले की कल्याण लोकसभेतून एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे उमेदवार असतील.
भारतीय जनता पक्षाकडनं विरोध नाही. श्रीकांत शिंदे हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत.
देवेंद्र फडणवीस यांच्या या घोषणेमुळे अनेक चर्चांना उधाण आलं. शिंदेंच्या उमेदवारीची घोषणा देवेंद्र फडणवीसांनी केल्यामुळे विरोधकांनाही टीका करण्याची आयतं कुलीत मिळालं. फडणवीस फक्त इथेच थांबले नाहीत, त्यांनी ठाण्यातल्या उमेदवार भाजपचा असेल असे संकेतही देऊन टाकलेत. ठाण्यात भाजपच्या विभागीय कार्यालयाचं उद्घाटन करताना त्यांनी ते संकेत दिलेत.
हा जो काही ठाणे विभाग आहे हा भारतीय जनता पक्षाचं काम अतिशय जुनं या ठिकाणी आहे आणि अर्थातच आपले मित्रपक्ष देखील आपल्यासोबत या ठिकाणी वारंवार राहिलेले आहेत, पण भारतीय जनता पक्षाचं काम सातत्याने मजबूतीने या ठिकाणी वाढलेलं आहे. आणि आज संपूर्ण ठाणे विभागामध्ये भारतीय जनता पक्ष एक प्रमुख पक्ष म्हणून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. सगळीकडे आपले कार्यकर्ते पाहायला मिळतात, विविध निवडणुकांमध्ये आपल्याला चांगलं यश मिळतं. ठाणे विभागातली जी काही सगळी जनता आहे ती अतिशय ताकदीनं आपल्या पाठीशी आहे. या ठाणे विभागातले सर्व ज्येष्ठ नेते, आमदार हे आपल्या पक्षात आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एक प्रकारे ठाणे विभाग जो आहे हा भारतीय जनता पक्षाकरता एक अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे.
देवेंद्र फडणवीसांच्या या विधानामुळे एक गोष्ट नक्की क्लिअर झाली आहे, ती म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा नाही तर ठाण्यात भाजपचा उमेदवार असणार आहे. आता भाजपचे कोणते नेते या मतदारसंघात दावा करू शकतात हे पाहण्याआधी इथलं विधानसभेचं गणित कसं आहे त्यावर नजर टाकू. बेलापूरचे आमदार आहेत भाजपच्या मंदा म्हात्रे, ऐरोलीचे आमदार आहेत भाजपचे गणेश नाईक, ठाणे शहराचे आमदार आहेत भाजपचे संजय केळकर, कोपरी पाचपाखडीचे आमदार आहेत स्वतः एकनाथ शिंदे आणि ओवळा माजीवाडाचे आमदार आहेत शिंदेसोबत असलेले प्रताप सरनाईक आणि मीरा भाईंदरचे आमदार आहेत अपक्ष गीता जैन. इथे शिंदेच्या शिवसेनेचा विचार केला तर प्रताप सरनाईक किंवा रवींद्र फाटक या दोघांची नावं चर्चेत होती. मात्र ठाण्याचा पट्टा सोडला तर प्रताप सरनाईकांची ताकद नवी मुंबईत नाहीये. उरला प्रश्न रवींद्र फाटकांचा, तर सहा वेळा नगरसेवक, दोन वेळा स्थायी समितीचे अध्यक्ष आणि एकदा विधान परिषदेचे आमदार इतका कार्यकाळ फाटकांचा आहे. सेना, काँग्रेस, पुन्हा सेना असा प्रवास केलेल्या फाटकांची वागळे इस्टेट, किसननगर सोडलं तर उरलेल्या लोकसभा मतदारसंघात त्यांची ताकद नाहीये. हाच मुद्दा समोर ठेवून भाजपने या मतदारसंघावर दावा करायला सुरुवात केली आहे. या लोकसभा मतदारसंघात भाजपचे तीन आमदार आहेत, त्यातल्या मंदा म्हात्रे आणि गणेश नाईक यांचं नवी मुंबईच्या पट्ट्यात वर्चस्व आहे. त्यातच मनसेने पाठिंबा दिल्यामुळे या दोन मतदारसंघातला मनसेचा मतदारही भाजपच्या पाठीशी उभा राहू शकतो. उमेदवारीचं बोलायचं झाल्यास मंदा म्हात्रेंना लोकसभेत जायचं नाहीये, त्या राज्याच्या राजकारणात स्थिर झाल्यात. मग नाव समोर येतं ते म्हणजे गणेश नाईक किंवा त्यांचे चिरंजीव संजीव नाईक यांचं. पण गणेश नाईक आधीच भाजपचे आमदार असल्यामुळे घराणेशाहीचा मुद्दा समोर करून संजीव नाईकांना भाजपकडून संधी नाकारली जाऊ शकते. मग भाजप समोर पर्याय उरतो ठाणे शहराचे आमदार संजय केळकरांचा. कोण आहे संजय केळकर? तर तब्बल पंचवीस वर्षानंतर ठाणे शहरात भाजपचा झेंडा फडकवणारे आमदार, दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस असा सलग दोन टर्म आमदार, सामाजिक कार्यामुळे ठाण्यात असलेली ओळख, फोन करताच मदतीला धावणारा आमदार म्हणून ओळख, कोरोना काळात ऑन कॉल औषध सेवा या मोहिमेमुळे घरोघरी पोहोचलेलं नाव, भाजपच्या जनआशीर्वाद यात्रेचे सूत्रधार अशी संजय केळकरांची ओळख आहे. राजन विचारेंच्या तोडीस तोड देण्यासाठी भाजपकडून संजय केळकरांना पुढे केलं जाऊ शकतं. आता बॅक टू एकनाथ शिंदेची शिवसेना. इथं शिवसेनेचा कॅडर भावनिक आहे. एकनिष्ठेच्या नावाने इथं दोन गट पडलेत, एक राजन विचारे केदार दिघेंच्या माध्यमातून ठाकरेंच्या बाजूने, तर दुसरा गट एकनाथ शिंदेच्या बाजूने. कोपरी पाचपाखडी हा एकनाथ शिंदे यांचा विधानसभा मतदारसंघ देखील याच ठाणे लोकसभेत येतो. तर एकनाथ शिंदे ज्यांना गुरु मानतात त्या आनंद दिघे यांचा आनंदाश्रमही इथंच आहे. सोबत एकनाथ शिंदे यांना वैयक्तिक मानणारा मतदारही या मतदारसंघात आहे. पण अडचण एवढीच आहे की एकनाथ शिंदे यांची ही संपूर्ण ताकद भाजपच्या उमेदवाराच्या मागे उभे करावी लागणार आहे. म्हणजेच काय, एकनाथ शिंदे यांच्या हातून शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जाणारा thane lok sabha मतदारसंघही भाजपला द्यावा लागणार आहे. आता या मतदारसंघात शिंदेसोबतचे शिवसैनिक भाजपच्या उमेदवाराला मतदान करणार का, की त्याचा फायदा राजन विचारेंना होणार? तुमच्या मते ठाण्यातील राजकीय समीकरणं कशी बदलणार, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या lagav batti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.